नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. संक्रांतीसाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी तुम्ही लोकमत भक्तीच्या माध्यमातून माझ्यासोबत करू शकता. आज मी तुम्हाला स्पेशल संक्रांतीसाठी लागणारे halwyache dagine दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये पहिल्या नव्या नवरीचा तिडवा केला जातो तिचे दागिने असतील किंवा पुरुषांचे दागिने, बोरणा नसेल तर लहान मुलांचे halwyache dagine, आपल्याला त्याचे सेट आणि तेही कोणत्या प्राईजमध्ये उपलब्ध होणार आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही खरेदी तुम्ही करू शकता सौभाग्य वस्तू भंडार या शॉपमध्ये. ही शॉप कुठे आहे तर दादर वेस्टला रेल्वे स्टेशनवरून अगदी पाच मिनिटाच्या वॉकिंगवर आहे, छबिलदास मार्केट या लेनमध्ये. तर तुम्ही इथे येऊन ही खरेदी करू शकता. चला तर मग तिथे कोणत्या व्हेरायटीमध्ये halwyache dagine आपल्याला बघायला मिळतात आणि ते काय किमतीमध्ये मिळणार आहे बघूया. चला तर सौभाग्य वस्तू भंडार या शॉपमध्ये मी सध्या आहे आणि इथे तुम्हाला मंगल कार्यासंबंधित संपूर्ण वस्तू एकाच छताखाली मिळणार आहे. मग ते मुंज असो किंवा लग्न कार्यासाठी लागणारं रुखवताचं साहित्य असो, तर ते संपूर्ण साहित्य तुम्हाला मिळणारच आहे. मात्र आपण संक्रांतीनिमित्त विशेष खरेदी करतोय हलव्यांच्या दागिन्यांची, तर आज आपण हलव्यांचे दागिने बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे हलव्यांचे दागिने आहेतच. तर याची संपूर्ण माहिती आपल्याला देणार आहे देवेंद्र दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
तर आणि यांचं असं म्हणणं आहे की तब्बल तीस वर्षापासून हा बिझनेस करतायत, त्याविषयी काय सांगाल तुम्ही हलव्या?
पंचवीस वर्ष. आम्ही दोन हजार साली जवळपास सुरुवात केली.
ओके.
सुरुवात कुठलीही गोष्ट लहान तऱ्हेने होत असते आणि नंतर मग हळूहळू हळू आपण वाढवत गेलो. तर सध्या विक्री वगैरे चांगली आहे, कस्टमर्स पण आपल्याकडे चांगले आहेत.
ओके.
स्त्रियांसाठी दागिने आणि लहान मुलांचं वाढीस ह्याच्यावर आपला भर असतो. पुरुषांसाठी दागिने थोडेसे कमी चालतात, पण तेही ठेवायला लागतात.
देख
जे हौशी असतात ते पुरुषांसाठी दागिने पण घेतात आणि त्यांनाही थोडंसं हार घालून, नारळ घालून त्यांचाही सत्कार होतो आणि फोटोग्राफ्स वगैरे जे आहे आपण वर्षानुवर्ष पुढे बघत असतो.
बर वा. तर म्हणजे फेमस आहेत तुमचे सौभाग्य वस्तू भंडार सगळे.
हो, कारण सगळे ओलेले आहेत ना, म्हणून सगळे ओलेले असल्यामुळे त्याला आपण कसं म्हणायचं त्याला, ते ओलेले दागिने घेतात गिराईक.
ओके.
फक्त एक लहान मुलांचा मुकुट जर सोडला किंवा स्त्रियांसाठी दागिन्यांमध्ये नेकलेस जर सोडलं, त्याला आपण पुठ्ठा वापरतो.
हां
बाकी कुठलाही आयटम जो आहे हा पुठ्ठ्यावर नाही, हा ओलेला आहे.
हां बरं,
आणि ओलेल्या दागिन्यांना जे महत्त्व आहे ते पुठ्ठ्यावरच्या दागिन्यांना महत्त्व नाही.
जास्त प्राधान्य दिलं.
आणि अशा तऱ्हेचं महत्त्व बाजारामध्ये सुद्धा वाढत वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे ओलेले दागिने चांगले चालतात.
हो, बरं. तर तुम्ही इथे भरपूर अशा व्हेरायटी बघू शकता.
व्हरायटी आहे,
प्रत्येक सेट आहे अगदी लहान मुलांसाठी आणि नवीन नवरी जर असेल तर तिचा तिडवा केला जातो, तर त्या स्त्रियांसाठी दागिने आहेत, पुरुषांसाठी दागिने आहेत आणि बघू शकता तुम्ही.
लहान मुलांचं आहे, स्त्रियांसाठी पण आहे.
जसं आता इथे तुम्ही बघा, लहान मुलांचे वाडी सेट आहे.
वाडीचं हां,
तर याच्यामध्ये आपल्या या सेटमध्ये काय काय मिळतं?
काय काय आहे ते लहान मुलांचं वाडी, हार, मुकुट, दोन गजरे, दोन बाजूबंद व माळलेली बासरी.
बरं.
हे आपण टोटली तुम्हाला दिलेलं आहे. एखादं बाळ जर लहान असेल तर हा हलवा थोडासा मोठा वाटतो ना, तर आपण लहान हलव्याचा सुद्धा ऑप्शन ठेवलेला आहे.
हां. बर. ठेव. ओके.
अगदीच तीन महिन्याचं किंवा चार महिन्याचं बाळ असेल तर त्याच्यासाठी ते ऑप्शन ठेवलेले.
हां.
पण हे दहा पंधरा गेले की ते एखादं जातं.
अच्छा.
जनरली हा जो नग आहे हलव्याचा हा प्रिफर केला जातो.
हां.
लहानचं पण ऑप्शन आपण ओपन ठेवलेलं आहे.
तरी हा किती साधारणतः?
We are selling at the same price आणि हा फक्त दोनशे रुपये किंमत आहे याची, टू हंड्रेड रुपये.
बरं. आणि हा किती वर्षाचा मुलापर्यंत अवेलेबल?
हे साधारण सहा महिन्यापासून दोन वर्षापर्यंत चालतं.
वा.
अगदीच बाळ लहान असेल तीन किंवा चार महिन्याचं तर ते जर ते लहान असतं ते, त्यामुळे त्याला आपण लहान फुटाण्यांचे दागिने देतो.
हां. बसू शकतं किंवा रांगू शकतं असं.
तेही रेडी आहेत ॲट the same price.
बरं
त्याच्यासाठी आपण काही वेगळी प्राईस किंवा मुद्दामून घेतो वगैरे असं काही नाही.
बरं. हे हातातले कडे आहेत आणि हे बाजूबंद आहेत ना?
हे बाजूबंद आहेत हो.
ओके.
आणि हा मधला हार आहे, माळलेली बासरी आहे.
हां.
आणि आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मुकुटला आपण कास्टिंग स्टोन्स वापरलेले आहेत. इतर लोक काय करतात, काही टिकली वापरतात किंवा काय, तसं नाही आहे.
बर. हां.
तो पेंडल इटसेल्फ त्याची रिटेलची कॉस्ट वीस रुपये आहे, आपण त्याच्या सकट देतो.
ओके.
आणि त्यामुळे फोटोग्राफीमध्ये काय होतं, अतिशय सुंदर अप्रोच येतो.
हां. हां. आजकाल ट्रेंड आहे फोटोग्राफीचा, तर अशा पद्धतीचे खूप सुंदर दिसतात.
ट्रेंड आहे, बरोबर. हां, आणि तुम्ही प्रत्येक दागिना, आता स्त्रियांसाठी दागिने पण तुम्ही बघाल ना, प्रत्येक जागी कास्टिंग स्टोन्स वापरलेले आहेत, काचेंचे स्टोन्स.
हां. वा.
हे बघा, हे काचेंचे स्टोन्स वापरल्यामुळे काय होतं माहिती का, त्याला एक गेटअप वेगळा येतो. आणि रेड आणि राणी असे दोन व्हर्जन्समध्ये आपण डेव्हलप केलेले.
हो हो.
रेड बरोबर ग्रीन चालतो, राणी बरोबर ग्रीन पण चालतो किंवा फिरोजी ब्ल्यू पण चालतो.
आणि दिसतातही छान ते ग्रीन. हो.
एक फक्त पैंजण आयटम आज इथे नाहीये, तर पैंजण सुद्धा आपण ठेवतो आणि कानातली वेल सुद्धा आपण ठेवतो.
ओके. आणि संक्रांतीला विशेषतः काळा रंग परिधान केला जातो, तर त्याच्यावर हे halwyache dagine आहेत ते उठून दिसतात आणि अप्रतिम दिसतात.
त्यामुळे इतकं पर्टिक्युलर आपण उठून दिसतात, बरोबर.
आणि त्यातच हे नगांमध्ये छान ओवलेले आहेत, तर ते खूपच सुंदर दिसू शकतात.
महालक्ष्मी सेट आठ आयटमचा आपण सेट देतो. पॅम्पलेट प्रमाणे तुम्ही ॲडिशन जर गेलं तर त्याचे सातशे साठ रुपये होतात, पण आपण रिझनेबल किंमत सातशे रुपयामध्ये आपण तुम्हाला देतो.
ओके. बरं.
आता जर एखाद्या कस्टमरला हे नेकलेस नको असेल तर त्याच्या बदली आपण चिंचपेटी त्यांना बदली करून देतो, किंवा कुडी नको असेल, झुबे पाहिजे असेल तर थोडासा डिफरन्स त्याचा वाढतो.
बर. देऊ शकतो. हां.
नेकलेस आणि चिंचपेटीचा डिफरन्स वाढत नाही, पण कुड्या आणि झुबीचा वाढतो.
बर. ओके.
नंतर ह्याच्यात कमरपट्टा मात्र येत नाही.
अच्छा.
तुम्हाला सांगायचं कमरपट्टा येत नाही याच्यामध्ये. मेखला तुम्हाला हा साईडला असतो.
अच्छा.
जसं बाजूबंद आपण राईट हाताला लावला की बॅलन्स करण्यासाठी मेखला हा लेफ्टला येतो.
अच्छा.
मुद्दामून मोठा माळलेला कमरपट्टा पाहिजे असेल जो मेखल्यापेक्षा कमी चालतो तर तोही आपण तुम्हाला देऊ शकतो.
ओके.
हे सगळे ओलेले आहेत.
अच्छा.
तर हा मेखला दोनशे रुपये आहे, माळलेला कमरपट्टा तीनशे रुपये. तर त्या सातशे मध्ये दोनशे किंवा तीनशे ऍड होतात, म्हणजे तुमचा सेट परिपूर्ण होतो एकदम.
बर. ॲड होता. ओके. तरी हा कितीपर्यंत येतो हा?
सेवन हंड्रेड, सातशे रुपये.
सेवन हंड्रेडला. याच्यामध्ये काय काय आहे तर?
याच्यात आठ आयटम आहेत. नेकलेस, नथ, अंगठी, डबल मंगळसूत्र, बाजूबंद, बांगडी जोड, कुडी जोड आणि बिंदी.
वा.
मस्त.
आता गिरायकाचा जो कल आहे, कस्टमरचा कल रेड घेण्यासाठी जास्त आहे.
हम्म. हो.
रेड हा एटी पर्सेंट चालतो आणि राणी हा ट्वेंटी पर्सेंट चालतो.
बर. ओके. आणि त्यानंतर आणखी हे जे स्त्रियांचे दागिने आहेत ते आपण सिंगल सिंगल पण घेऊ शकतो.
हा, आणि की हे सगळे वेगळे आहेत. हे सिंगल सिंगल पण घेऊ शकता, त्याच्यातलाही तुम्ही जे पाहिजे सिंगल घेऊ शकता.
सेट. ओके.
सिंगल पदरी हार, चिंचपेटी, शाही हार आणि तन्मणी हे झाले हाराची व्हरायटी.
ओके.
जसं डबल मंगळसूत्र आहे तसं सिंगल मंगळसूत्र फक्त शंभर रुपयात आपण विकतो.
सिंगल मंगळसूत्र. वा
नंतर जसं बांगडी आहे तसं हे तोडे आहे बघा, ह्याला पण स्टोन्स चांगल्या प्रतीचे, अतिशय चांगल्या प्रतीचे वापरलेले आहेत.
वा, छान. हा.
नंतर तिथे सिंगल बिंदी दिलेली आहे, वाटल्यास तुम्हाला तीन पदरी बिंदी सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
वा, मस्त.
नंतर हे झुबे वेल आहे एक्सक्लुझिव्ह कंडिशनमध्ये, ज्याला खरोखरच खूप आवड आहे ते झुबे वेल, किंवा इथे पैंजण जी आज संपलेली आहे ती सुद्धा पैंजण आपण तुम्हाला देतो.
बर. ओके. बरं.
तर राहिलं पुरुषांचं
आणि साधारणतः काय प्राइस रेंज मध्ये असतील हे सगळे तरी?
प्राइस प्राइजेस अतिशय रिझनेबल ठेवलेले आहेत.
ओके.
ह्याची शंभर आहे, ह्याची दोनशे आहे, ह्याची दीडशे आहे, ह्याची दोनशे आहे, ह्याची शंभर आहे.
ओके. तर हे आपल्याला हा ओके.
हां, आणि तोडे आहेत ते दोनशे रुपये जोडी आहेत.
तर हे आपल्याला परत वापरता येतात की एकदाच वापर?
नाही, हे साधारण ह्याचं लाईफ पावसाळ्यापर्यंत असतं.
ओके.
पावसाळ्यानंतर मग हळूहळू ते काय हे नॅचरल गोष्ट असल्यामुळे सांगता येत नाही काय होईल.
ओके. हो, बरोबर.
बटर पेपरमध्ये वगैरे रॅप करून त्याची लाईफ वाढते, नाही असं नाही, पण हळूहळू काय होतं कालांतराने त्या गोष्टी पिवळ्या पडत जातात.
ओके.
त्यामुळे या हे दागिने या वर्षी बनवलेले आपण याच वर्षी वापरतो म्हणा किंवा विकतो, पण नंतर ते पिवळे दागिने पुढच्या वर्षी कोणी घेत नाही.
एक त्याच वर्षी वापरतात. येस. ओके. तर आपल्या कमरपट्ट्यामध्ये हे दोन्हीच व्हेरायटी आहे ना?
मग त्या दोन मेखला दोनशे रुपयात आहे जो साईडला लावला जातो आणि माळलेला कमरपट्टा पुढे लावला जातो, त्याची तीनशे रुपये किंमत आहे.
बर.
आता राहिलं वाण सामान आणि पुरुषांचे दागिने.
पुरुषांच्या दागिन्यामध्ये पण आहेत भरपूर.
पुरुषांच्या दागिन्यामध्ये तुम्हाला हार लावलेला आहे, सिंगल पदरी हार, दोन पदरी हार, तीन पदरी हार.
हार असतो. ओके.
नंतर आपल्याकडे नारळ आहे. नंतर मोबाईल आता संपलेला आहे, मोबाईल सुद्धा आपण विकतो.
वा. अच्छा.
आणि हे बघा अतिशय आता जसं लेडीज आहेत ना फुलांची परडी घेतात तसं हे बघा तुम्ही, हा बुके बघा, हा बुके
हो. वा. हलव्याचा बुके आहे, परडी सुद्धा आहे.
चांगल्यापैकी डिझेंट डिसेंट आपण दिलेली आहे फक्त दीडशे रुपये.
हा. वा,
तुम्ही परडी घ्या दीडशे रुपये किंवा बुके घ्या दीडशे रुपये
मस्त. तर बघा अशा प्रकारे सुंदर असे halwyache dagine आपण बघतोय. महिलांचे दागिने तर आहेतच, शिवाय लहान मुलांचे दागिने आणि पुरुषांसाठी सुद्धा दागिने यांच्याकडे आहेत.
आहेतच. हो,
तर तुम्हाला हवे तसे दागिने तुम्ही इथनं निवडू शकता आणि आपली संक्रांत अतिशय स्पेशल बनवू शकता. कारण आता फोटोचं ओके ओके.
प्रत्येकाला आपण हे असं पॅम्पलेट देत असतो. हा, अतिशय व्यवस्थित पॅम्पलेट आहे, पॅम्पलेट आहे
तर यांच्याकडे असं पॅम्पलेट मिळतं, ह्याच्यामध्ये सगळ्या वस्तूंच्या किमती सुद्धा दिलेल्या आहेत आणि काय काय वस्तू आहेत ते सुद्धा दाखवलेलं आहे. स्त्रियांचे दागिने आहे, लहान मुलांचे सेट आहेत, पुरुषांसाठीचे दागिने आहे, वाण सामानाचं सुद्धा साहित्य यांच्याकडे आहेत.
आणि वाण सामान आहे खाली
महालक्ष्मी सेट इथे लिहिलेलंच आहे यांनी. याच्या या सेटमध्ये काय काय मिळतं तर नेकलेस, डबल मंगळसूत्र, बिंदी आणि जसं त्यांनी आधी एक्सप्लेन केलं की त्याच्यात तुम्ही काही वस्तू चेंज सुद्धा करू शकता.
ते दिलेलं आहे.
तर अशा पद्धतीची तुम्ही सौभाग्य वस्तू तुम्ही हलव्याच्या साहित्यांमध्ये घेऊ शकता आणि संक्रांतीसाठी स्पेशल काहीतरी करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता.
वस्तू भांडार. हा,
जसं की लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं, तर हे हलव्याच्या दागिन्याव्यतिरिक्त जर सजावटीचं साहित्य हवं असेल तर बोरन्हाणसाठी लहान मुलांचं सजावटीचं साहित्यसुद्धा यांच्याकडे आहे.
आहे
आणि त्याच्यानंतर वाणाचं साहित्य, ज्याच्यामध्ये तुम्ही एकापेक्षा एक असे हे कुंकवाचे करंडे आहेत.
तीस रुपयामध्ये करून अगदी छान करंडे आहेत आपल्याकडे. हां, म्हणजे ते हे ग्लास पेंट्स भरलेले आहेत, नुसतं गोल्डन नाही, मीनाकारी वर्क, अगदी बरोबर.
ओके, मीनाकारी वर्क वगैरे.
आणि आपण सहा तऱ्हेचे पॅटर्न्स मेंटेन केलेले आहेत.
हां, हे पॅटर्न तुम्ही बघू शकता.
त्यातल्या त्यात हा जो करंट आहे ना, हा आणि हा तीन नंबरचा आणि हे पान, हे जास्त चालतं कारण त्याला लुक पण एक चांगला आहे.
वा, हां, ओके, हो हो
आणि तीस रुपये म्हणजे अगदी होलसेल किंमत आपण देतो.
हो, होल, ओके,
एक डझन दोन डझन घेतले तर तीस रुपये, शंभर दोनशे पाचशे पीस घेतले तर पंचवीस रुपये असा आपण दर ठेवलेला आहे.
हां, बरं. आणि हे पण याचं काय महत्त्व याचं?
हे दहा रुपये, टेन रुपीज.
हे आपण वाणासाठी द्यायचं की
हळद कुंकू हलवा. हो नाही, पहिली संक्रांत जेव्हा असते ना तेव्हा हे फुलच दिलं जातं.
हां दिलं जातं?
सेकंड संक्रांतीपासून गिफ्ट चालू होतात.
ओके
हो, तर पहिल्या संक्रांतीला हळद कुंकू आणि हलवा असं तीन आपण ठेवलेलं आहे.
ओके. तर बघा हे सुद्धा आहेत यांच्याकडे, जर तुमची पहिली संक्रांत असेल तर नव्या नवरीसाठी. आणि हळदी कुंकवाच्या पुळ्या ज्या दिल्या जातात तर ही सुद्धा आहे आणि पर्स सुद्धा आहे बघा.
हा, ही पर्स आहे, हळदी कुंकवाची पर्स आहे. ही आठ रुपयाला आपण विकतो.
वा,
अगदी शंभर दोनशे पीस घेतले तर मग आपण सातशे रुपये शेकडा म्हणजे सात रुपयाप्रमाणे देतो.
ओके. तर होलसेल मध्ये सुद्धा तुम्हाला हे वाणाचं साहित्य मिळणार आहे.
नाही, होलसेल प्राइजेसच आहेत हे सगळे, काही प्रश्न नाही.
ओके. आणि जसं मंगल कार्यासाठी म्हटलं तर कुठल्या कुठल्या वस्तू तुमच्याकडे आहेत अवेलेबल?
रुखवताचं संपूर्ण साहित्य आहेच आपल्याकडे.
ओके, ठीक.
रुखवत झालं की halwyache dagine घ्यावे लागतात. हलव्याचे दागिने घेतले की आज न उद्या तुम्हाला डोहाळे जेवणाचा योग येतो साहित्य घेण्यासाठी.
हां, बरोबर.
आणि पुढे पुढे जाऊन मुंजीचं सुद्धा आपण संपूर्ण बारा ते तेरा आयटम मुंजीचे सुद्धा मेंटेन करतो आपण.
वा, छान.
हे सगळे मराठी लोकांचे सण आहेत आणि आमचं हे जे दुकान इतक्या यशस्वीरित्या चाललेलं आहे ना, हे फक्त फक्त आणि फक्त हे मराठी माणसांचं आम्हाला सपोर्ट आहे.
हो. <chuckles> वा, हो,
त्यामुळे नव्वद पंच्याण्णव टक्के मराठी लोकांमुळे हे दुकान चालतं.
वा, छान. पण मला हे सांगा, हे कुठल्याही साईजचं आपण परिधान करू शकतो का की साईज?
नाही, साईज कॉमन असते. जसं बांगड्यांमध्ये साईजेस आहेत दोन सहा, दोन आठ, दोन दहा.
ओके, हो, बर. बाकी दागिन्यांची एकच सारखी.
बाकी बाकी सगळ्यांची एकच साईज. बांगड्यांमध्ये आपण साईजेस ठेवलेले आहेत, थोडंसं हातात घालून वगैरे आपण दाखवू शकतो आणि त्यामुळे योग्य ती साईज फोटोग्राफीसाठी येते
ओके, दाखवू शकतो. वा, मस्त. तर बघा, जसं त्यांनी सांगितलं की साईजनुसार तुम्ही हे दागिने सुद्धा घेऊ शकता, कॉमन साईज असते. आणि त्याच्यानंतर तुम्ही मंगल कार्यासाठी लागणारे साहित्यसुद्धा या दुकानातून घेऊ शकता. म्हणजे एकदा जर तुम्ही या शॉपमध्ये आलात तर तुम्ही वारंवार या शॉपमध्ये येणार, कारण मराठी लोकांचे जे सण आहे ती परंपरा यांनी जपलेली आहे.
येणार, बरोबर.
जसं त्यांनी सांगितलं, तर प्रत्येक सणांचं जे काही साहित्य तुम्हाला लागेल तर तुम्ही या एकाच छताखाली येऊन खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे halwyache dagine आपण दाखवलेले आहे आणि त्या संबंधित संपूर्ण माहिती आपल्याला यांनी दिले, तर त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर संक्रांतीसाठी halwyache dagine तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही इथे येऊन खरेदी करा. ही शॉप कुठे आहे परत एकदा सांगते. अ, दादर वेस्टला जर तुम्ही आलात तर दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी दोन मिनिटाच्या वॉकिंगवर छबिलदास मार्गवर सौभाग्य वस्तू भंडार या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. तर लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवपूजेसंबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर लोकेशन सांगा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या वस्तू आणखी आम्ही एक्सप्लोअर करू शकतो. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.